चल पण.
वाव.
कोणीतरी ग्लास फोडली, काच फोडली घराची. आता कुठला राग काढला, काय काढलाय देवाला माहिती. म्हणजे असं बरं नाही कोणी काच फोडणं येऊन कोणाच्या घराच्या काचा फोडणं वगैरे सोबत नाही. हॅलो गाईज, तर गुड मॉर्निंग. कसे सर्व मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असणार. आणि हो, तुमचं स्वागत आहे माझ्या Yash Patil या यूट्यूब चॅनलवर. माझ्या म्हणजे तुमचा हक्काचा चॅनल आहे हा. तर गाईज, आज थोडा मी टेन्शनमध्ये आहे. मला जरा कॉल आला पप्पांचा की आपल्या घराच्या काचा फोडल्यात कोणीतरी रागामध्ये. कोणी तोडल्यात, काय रिझन आहे काहीच माहीत नाही. आपोआप तोडल्यात कोणीतरी, नाही कोणाशी भांडण नाही, काय नाही, कोणी तोडल्यात काय आयडिया नाही. तर चला जाऊया आपण शेतात, थोडा फ्रेश होऊन चाललो आहे मी. का तोडल्यात आणि कशा तोडल्यात ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. तर लवकर जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला आता आपण जाऊया नवीन घरावर, माझ्या बंगल्यावर. कशा काचा फोडल्यात चला बघूया. चल पण.
कारली. वाव. सिल्वर बटन बोलले. हे.
आज
तुझ्या उतरला.
तर काय तुम्ही आता बघू शकता, आमची काच फोडलेली आहे. त्यानंतर ताल्या ज्यांनी कोणी फोडले असेल त्याचा आपण जाहीर सत्कार करू.
ए, तू मना पाहिजे ना तू.
हे आवाज तर येते.
पप्पूस तुला बोला असेल नाही? काय बोला बाप्पा?
काच फोडलं.
कोणी फोडली?
काय माहिती.
काय?
कुणी?
काय बोला बापूस? <laughs> कोणी फोडली?
काच फोडली बाबाची.
असं आहे ना बरोबर. ही पण इनी फोडली.
ए माकरा मी तरी कुठं? हे माकर.
काच हात लागेल, काच लागेल.
आता त्यांच्या माणूस गेला.
कोणीतरी ग्लास फोडली, काच फोडली घराची. आता कुठला राग काढला, काय काढलाय देवाला माहिती. म्हणजे असं बरं नाही कोणी काच फोडणं येऊन कोणाच्या घराच्या काचा फोडणं वगैरे सोबत नाही. असू दे, फोडले तर फोडले.
Hi guys.
असू दे, फोडू दे चल, तो तर खुश झाला असेल. काय बोलणार? मोठा दगड फेकलाय त्याच्यावर, पूर्ण दोन काचा, ही एक फोडली आणि बघा ही एक फोडली.
कोणीतरी बॉल मारला. ए, नको.
फोडू दे,
काचून बदला.
काचच बदलायचं.
तो पण काढला. ए मार.
लागलं श्रेया पटकन.
ए प्लास्टिक व लसूण वाले. माया माया
हे जिज्ञासा बघ.
काम वाली बाई लगवाया का? ओ भाई लगवाया. इनका क्या आवाज है देखना पड़ेगा.
उतना वो थ्री छोट रही ना. लाओ फिर हैंडल लाओ, कहाँ छोटो? अरे ये है कौन छोट है?
अरे गिरेगा हाँ भाई, देख के चाची.
गिरेगा क्या?
ये तो हीरो लग रहे हैं पट्टी वाले. स्माइल देखो, स्माइल क्या है?
ऊपर ले लो, थोड़ा हाइट लो.
दोन घंटे.
त्याच्या बाटलीमध्ये पाणी मारू.
अच्छा.
त्याच्यात धुवून काढू काय?
हं?
यो धुवून काढू.
काय मार मग म्हणजे डायरेक्ट क्लिअरच करून ठेवू ना.
पाणी मारू काय याच्यावर? चालत नाही.
अरे राम प्रसाद, हो गया काम तुम्हारा?
हाँ, हो गया.
अभी कितना बाकी है?
बस बस, थोड़ा बाकी है.
किती बाकी है तरी?
थोड़ा थोड़ा.
आज होईल ना?
आज हो जाएगा.
कल तक मत छोड़ो.
कल नहीं छोड़ेगा, कल नहीं.
अच्छे से लगवाओ. वैसे तुम्हारा काम अच्छा है, पसंद आया मेरे को. दूसरे जन्म में घर बनाएंगे ना तो तेरे को लेगा मैं. <laughs>
तिला शेपटी लावते इकडे शेपटी.
प्रणित इकडे बघ,
शेपटी बघ शेपटी.
तुला मजा बघायची गेला रे तो. तुला 3D दाखवलं असतं का? मैया मैया.
बरं नाही ते कुठं भैया.
बाकी खाली कर.
काही घराचं काम चालू आहे. 2 दिवसानंतर आम्हाला राहायला यायचं आहे, तिथे पूजन करायचं आहे. तर त्यासाठी भरपूर भरपूर काम चालू आहे. भरपूर म्हणजे भरपूर स्पीडमध्ये, जेवढ्या स्पीडमध्ये करता येईल तेवढ्या स्पीडमध्ये करता आलाय. फक्त फर्निचर बाकी केलं आहे, कारण थोडा लवकर येत होता आम्हाला, त्याच्यामुळे फर्निचर होल्डिंग ठेवलं जरा. बघा बाकी सर्व काम झालेलं आहे. ओके, काय चाललं तुझं? नानी ना.
काय टाइमपास काय नाही, काय करायचं.
तर गाईज कालपासून भरपूर मेहनत चालू आहे माझी. ब्लॉग पण बनवला नव्हता आणि व्हिडिओ पण नाही, कारण भरपूर काम म्हणजे इथे लक्ष दे तिथे लक्ष दे, एकत्र कर काय काय करू एवढा माहिती काय ना काय बोलूच नका. जेव्हा घर होईल पूजा झाली ना डायरेक्ट आरव झोपण, कारण हातच नाही लावायचो, काय काम राहिला तरी चालेल. तर जो माझा स्वप्न होता घराचा तो माझा पूर्ण होत चाललाय आणि पूर्ण झालायच कम्प्लिटली. कारण माझ्या आईचं स्वप्न होतं की या जागेवर घर पाहिजे आपला, आणि तिथे मी घर बांधून दिलं आईला. तर तो आईचं स्वप्न होता तो पूर्ण केला मी. त्याच्यामुळे आई माझ्यावर जाम खुश आहे, जाम म्हणजे जामच. आपल्या दुसऱ्या लाईफमध्ये काय पाहिजे, आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं बस, बाकी काय नाही. आणि तुमचा प्रेम भरपूर आहे मला. आता लवकरच माझे लवकरच झालेच नाही झालेच, तुमच्या सपोर्टमुळे माझे 100K कधीच पूर्ण झालेत, कधीच म्हणजे 2 दिवस झाले. तर एवढं तुमचा सपोर्ट असताना मला काय टेन्शन नाही कोणाचा. आणि तुम्ही आता आणि तुमचा असंच प्रेम द्या मला, खूप सपोर्ट करा मला, जेणेकरून माझे लवकर 200K होतील कंप्लीट. आणि इंस्टाग्रामवर तर आता माझे 300K होणार आहेत आणि यूट्यूबला झालेत 100K, 107K झाले, 108K. लवकरच 200Kचा केक कापूया आपण. भरपूर सपोर्ट करा, खूप जेवढा आता प्रेम करतायत ते अजून प्रेम करा मला, कारण 200K अजून जायचं आहे 200K पर्यंत मला. काय काय तो काय
कपडा कपडा.
पाठीमागचा व्ह्यू बघा कसा आहे कडकडीत.
समजा कैसा काम आहे?
समजा.
काय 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 करत होता या?
मामी घालण्यात आहे.
जाईल ती. मम्मी मम्मी काकलते गुड्डी काकलते समीक्षा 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 बैरे काकलते.
मामा बेकार. काय नाही.
ना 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 ना.
मामा यो बाईक वरते खाली वरते रे, हिला वरली तर कसली जायच रे.
आधी जाय बुटकी 2 किलोची.
तेच.
या या
तो धरला तिने बघ, धरून ठेवली.
ही बघ परळ म्हणून धरून आली, कारण पाईप एकदम वजन आहे आणि वरती आलाय ना, तिला जमा नाही. पाईप तिला खेचत येते बघा. हा पाईप आहे वरून सोडलाय, भरलंय ते जमा नाही.
यो बघा इथं कशी साठवलाय.
हात पकडलाय. हा
यो बघा कशी साठवला इथं साईड. नाही नाही नाही.
देख लवकर जाते कशी बघू दे.
अरे
अरे अरे पल पल पल. अरे
अरे वा!
बिजली जरा असं पटकन पकड. लोकांचा काय चाललं नाही, यांचा काय, आमची कामं चालली, या दोघींच्या कल्ली चालायला बघा.
नागपूर आपलं तसं ना,
या काय या काय ये
डुकर.
दाखव दाखव काय कर.
एकदा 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 कर.
तसं ना असा वर्षी.
आता वरती कर.
डुकर डुकर. थांब थांब, एकदा एकदा कर आता, काय एकदा कर. खरोखर मजा आली का रे पंडित?
नहीं आएगा तो बोलूँगा फिर.
शौक लगेगा, आराम से करो.
आराम से नहीं करेगा.
कितने साल से काम करते तू?
मैं 7 साल.
7 साल में तो 7 करोड़ रुपए जमा किया होगा ना?
नहीं, उतना किधर जमा किया.
<laughs> अभी गांव से आया, रखे है 6 करोड़ रखे है, अभी ये साल में जाएगा 1 करोड़ लेके, बराबर बराबर ना?
हाँ, उतना उतना जाने देंगे क्या आप लोग?
<laughs>
उतना जाने देंगे?
सुनो, एक बटन हिल गया तो पैसा वापस.
नहीं, कुछ नहीं लेगा, टेंशन मत लो.
<laughs> इधर मजा है ना काम करने के लिए मेरे घर में?
हाँ.
एक परेशान किया मैंने?
नहीं, कुछ नहीं, आराम से आराम से.
कोई दिक्कत नहीं हुई ना?
नहीं नहीं.
मजा आली?
मजा है, मजा है.
<laughs> मराठी पण मजा आली?
हाँ, आली आली.
<laughs> पूर्ण घराची वायरिंग फिटिंग वगैरे सर्व सर्व यांनीच केले माझी. पूर्ण घराची, पूर्ण माझ्या बंगल्याची पूर्ण वायरिंग फिटिंग सर्व लायटिंग वगैरे सर्व यांनीच केली आणि खूप भारी काम करते, जबरदस्त. कसं आहे ना, मी हैराण पण केला, या कर त्या कर या कर, पिसालो जाम यांच्यावर लय हैराण केलं ना, ते मला कंटाळलं. ते माझे व्हिडिओ बघून जरा खुश होतात. त्याची इच्छा होती का माझ्या व्हिडिओमध्ये यायची, मग त्याची इच्छा आज पूर्ण केली अशी. Tempo tempo shifting shifting shifting.
ते कपाटाची काच फुटली पाहिजे.
अरे नाही धरलाय.
इकडे असा असा.
कपाट घेऊन शिफ्टिंग चालली, शिफ्टिंग टेम्पो. पहिल्यांदा बसलो टेम्पो शिफ्टिंग. बारका होता तो बसलेलो, मोठा झाला. शिफ्टिंग चालली, शिफ्टिंग.
हे धरा आता, आता धरा. शाप घाम निघला.
साप घाम.
बेकार, लय ऊन लागतंय.
एवढ्या उन्हामध्ये शिफ्टिंग चालू आहे. मी बघा कसं बसलोय बघ, पर्याय नाही.
एक कबाडानं फ्रीजच नेतो होता फक्त.
हा?
एक कबाडनं फ्रीजच नेत होता, पण परत इतका सामान वाढवलाय.
हे कबाडने फ्रीज नेवायची होती फक्त. आणि सोबत माता ए झाडा बिरा येतात मध्ये वाटतं. काय गवलचा लटर फटर घेतलाय.
ब्लॉक काय बंद करायचा नाही, ब्लॉक चालूच ठेवायचा.
वादळ वारा आला तरी कॅमेरा चालू ठेवी, कपाट पारला तरी चालेल, कॅमेरा पण नाही ठेवतो. काय बेकार अवस्था. चला रे चला.